डबा नाही घ्यायचा आपल्याला, डबा गिरणीमध्ये ठेवलाय.
उजेड पडायची गरज नाही दिव्या.
हा, ते हे घ्या, जार घ्या इकडे.
नाही, नाही, राहू द्या.
घाला पालथी.
राहू दे की होईल असं काय व्हायला.
अहो,
हा.
ते काढा.
तर दिव्याचा बर्थडे आहे.
राहू दे ना मागा.
ते माझ्याकडे तोंड करा ना दिव्या.
दिव्याचा बर्थडे आहे, दिव्याचा.
नाव करा ना ते तिच्याकडे दिव्याचा birthday आहे.
हे काय फिरवायला लागलं की?
नाही, नाही, नाही.
आणा डबड.
क्वालिटी.
आणि छान आणायला लय भारी.
आणा डबड.
हे मला तुमच्या मधात बसू द्या ना.
आमच्या दोघांच्या मधात.
उजेड दिसून जरा.
मग ये की.
हा, ये इकडून चल.
तू ये तिकडून.
दबड रे.
आणि ड्रेस नाही घातला दिव्या तो.
नाही, आमच्यात तसली बोली नसती या.
अहो, तिघाच्या बड्डेला ह्यो ड्रेस होता बघा.
हा.
माझा बी तिघाच्या बर्थडेला ह्यो ड्रेस होता.
दबड.
नाही होता.
निळा घातला होता संगीतच्या बड्डेला.
संध्याकाळी.
चला, माचीस बघा कुठं आहे ती.
संगीतच्या बर्थडेला
धर रे इथे. कोणामध्ये धर बिडू. तू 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 तुझ्या त्या बारक्याच्या धर.
आमच्या तिथे अहो ते पेटवा ना तर मला द्या.
नाही पेटवायचं, नाही पेटवायचं, नाही रे.
हे नाही पेटवायचं ते, त्याच्यात सगळं मिक्स आहे.
त्याला काढूनच फेकी.
तिकडं मग काय हुडकालीस?
आर नको ना.
गॅसवर काय?
बरं हा लाव.
पेटव ना.
बड्डे आहे म्हणून तरी कळेल. हा लाव. मला मागे सरकू दे.
चटकन मारते.
खरंच ना, लय केसावर.
पण दबड सापडे ना मला.
आधी ते दगड वगैरे चुलीपाशी आहे का पळ.
चुलीपाशी दोन काड्या होत्या सकाळी त्या उडून.
बघा त्या ह्याच्यामध्ये.
कर चालू. कुठे काय दीदीच्या ह्याच्या बड्डेची पडतं?
डबडा नाही.
दगड नाही साधं.
ह्याच्यावर नाव टाकायचं.
नाव कशाला टाकायचं?
ह्याच्यावर नाव देत नाही टाकून.
पण मग नाव पडलं तिथे, आईचं नाव टाकलं.
दिव्या अशोक हजारे.
नाही नाही नाही. हा एक गॅस बंद करा.
बंद करा भाऊजी gas. Happy birthday to you, happy birthday संपला, हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे संपला.
कॉपीच्या वरी जाऊ ना.
हा, करू कापू का?
हा का?
कापा लवकर लवकर, झोप यायला माणसाला.
Happy birthday to you.
Divya Rani त्या दिवशी त्या म्हणजे दिव्या राणी बरं की काय दिव्या राणी म्हणले इकडे.
मग असं नसतंय बरं का.
मग कसं असतं?
असं असतं.
स्वतःच खायली.
स्वतः दोघाला चारायला लागली.
थांब, थांब.
सोड, सोड.
आधी तू खा बाबा.
डोळ्यातून लगेच.
इकडे बघा, इकडे बघा. अरे अरे, इकडे बघा.
बापाचंच खाल्ला आधी.
कोणचा खाऊ?
आई रुसल्या.
बस हा.
हे तुमच्या मोबाईल मध्ये.
Okay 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 okay.
दादा.
ओके, तू ओके म्हणलं का?
झालं का?
हा, इकडं इकडं.
लास्ट ला आईचा.
अरे पुढे काढ रे.
बघ बघ.
अरे दादा, उष्ट नाही बाबा.
इकडे बघा, तिकडं. पप्पा काय?
पप्पा, तिकडे बघा.
हा.
सगळ्या सगळ्यात भारी दिव्याचा बर्थडे.
आम्ही अडाणी माणसं.
ए मम्मा, स्वयंपाक करताना पुन्हा म्हणशील काय झालंय.
मला काय?
कापा बरं द्या सगळ्यांना.
मला काय?
सगळे कोणाचं बाई?
हे कोण आपण एवढे
बरोबर आहे. आपणच सगळे एवढे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
एवढेच आपण सगळे.
तिकडे बघ की, वहिनीकडे बघ ना जरा.
हा जाऊ दे.
तुमचा बर्थडे गावाकडे असतो ना, चांगला दिवस आहे, म्हणजे चांगला दिवस असतो.
वहिनीला चारायचं ना काय?
आपण तुझा बी बर्थडे मस्त करू गावाकडे गेल्यावर.
माझा पण गावाकडे आहे ना, सगळ्या माणसं फिन्स आल्यास निवांत आहे.
हं.
तिकडून मामीला बोलवायचं बिकी
आम्ही काय, आम्ही बी केली म्हणून म्हणतात एक
त्या
बर्थडे.
दोन तीन चार आणि उमा
बड्याला
बस झाले.
आली आहे. उमाला
माझा निवांत आहे बर्थडे, लय निवांत.
त्या बड्याला 5 किलो होय.
मामी आल्यात ना तिकडून.
गावाकडे गेले.
हिच्या बड्याला 5 किलोचाच केक पाहिजे.
अगं माय, कारण काय की सगळी गल्ली असते ना त्या टायमाला.
हो.
कारण सगळे एकडे एकत्र जमणार ना.
हो.
पण मी केक घेऊन गायब.
कोण माहिती का आमच्या गल्लीमध्ये काय नाही माहिती का?
बंग.
बर्थडे असला
नियम तो.
हा
सगळे केक कापाय आले
केक गायब.
हा
कापला की
की तिकडे तिनं कापला की एक एवढं धरून किती तेवढं धरून तू कोणीच ठेवीत नाही.
निघाले.
द्या तिला केक,
काय केलंय वचक वचक?
चांगलं नाही.
दे तिला केक दे.
नाही, मला फोटो काढायचा सारखा.
काय
हा.
वचा वचा घेऊन.
ए काढ फोटो.
आतू आतू बाहेर गेला.
ए, द्या सगळ्यांना.
तिकडे बघ.
मामीला द्या ना.
संगीत.
फोन बी चार्जिंग लावलाय त्याचा.
त्यातलं अर्धा अर्धा करा.
ऐ उमा
मला
बरं हे मामा मामीला द्या.
बनवा हिला चारायचा इकडं बघ.
पडन पडन.
हा, चारायचं आहे ना.
मामी हॅपी बर्थडे.
अगं तिला केक चारायचा ना
अगं राहू दे, तू नको चारू, राहू दे,
पुन्हा खा पहिल्यांदा.
काय ते?
राहू दे.
पुन्हा सारा तुम्ही.
इकडं बघ, तिला केक चारते बाया तुला.
I I, आपण दोघी जण थारा माया माय.
त्या बबलूच्या इकडे आहे का बघा बरं.
नाही, अर्धा अर्धा करा, सगळ्याला पुरलं पाहिजे.
अरे फोटो काढायचा.
तेवढा मोठा केक जर नरड्यात फसला की मी बंग.
जरा खालीच बसाय नाही राव, जरा दम घ्या ना.
खाली बसा की खाली, तसं कसं.
हा, बसा बसा हो नका.
कोण मोठं कोण बारकं काय नाही. माय प्रीतमने काय केलंय?
हा.
आणि तर फुलकटाच घेतलाय.
दोन हे.
इकडे बघ.
होय ना मी.
अरे रे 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 रे.
होय रे, फुलगोबी तू घेतलीस आता फुलगोबी म्हणून होत त्याने खाल्ली बी
हा, अरे ह्याच्यातलं कमी कमी करा.
हे दादा ये ना, माझ्या घास खात नाही मी
आणि मला फुलगोबी
ह्याच्यातलं कमी कमी करा, म्हणजे सगळ्याला पुरत.
तुझ्या एक बी. बघ नवऱ्याला बी राहू द्या.
कमी कमी करायला कोण आहे? तर आपणच आहे तेवढं, कोण आहे दुसरं?
पोरं राहिलेत ना,
तुमचा नवरा
हा, खा तुम्ही.
माझ्या नवरा.
ते पोरे गेले तिकडं.
तिकडं बड्डेला खायच नाही ते.
ते पोरं बी राहिले.
खाल्लं नाही का ते तसं?
खा तुम्ही.
कोणते पोरं येईल? कोणते पोरं येईल?
कोणी येणार नाही.
संगम आहे.
ते त्याला नाही येत ते.
सगळं नाही येत.
राहू दे मग का.
अय माय, ठेवा ना, मी ठेवते ना, मी आहे की बायको आहे की एवढी मोठी.
हा, चला झोपायला.
तुम्ही हाला.
बरं माया माया हिशाचा देऊन टाक.
तुला नवऱ्याची काळजी किती ना?
ते काय तुमच्या हातात, तुमच्या हिशाचा. उठा उठा.
मला दुसरा हिस्सा येतोय की माझ्या नवऱ्याचा.
काय दुसरा?
जागेवर त्याला.
अरे फुटं ना की काय आहे.
भांडायला लागली मग मला
एकटं कसं जाऊ सगळं जगनगर राखून नेऊ.
नजर हाकून.
बस करा, बस मा खा केक खा.
ते काय रे पोरा?
बस कर मग.
बस झालं.
बस कर बाबा.
हां, कर चालू.
अहो, जीवाची चिंगरी.
जीप चिंगरी कुणाची?
दाताखाली त्यांची त्यांनाच.
नाही, इकडं बस खाली.
वस करा चिंगरी का त्याच्या अगोदरच. होय
दम नाहीच तिला.
बस खाल्यावर.
हा?
बघायचे बघायला बघ ना. चटका लागल.
तुम्हाला काय दम नाही बे.
आता म्हणलं तोंडात घालावा.
माझ्यावर तर
आम्हाला नाही बाबांना गात तोंडात घातलं आणि तो म्हणला कवा धरायचं त्यांना का.
कुठे करा आता? सरक रे.
हा ना.
खाऊन बसलाय पाहिजे हा, आणि आता फोटो काढायचा.
अर्धा अर्धा केक काढून फोटो खा खा.
ए, काढ कुठं.
करा तुम्हीच बर्थडे. हा बर्थडे कुठे?
इकडे बघा.
बडेवाल्या माणसं लांबच.
अरे अरे.
काय काय.
तिथं लागलाय पोच द्यायला.
बस.
चांगलं काय.
तुम्हाला प्रेम करावं.
हॅपी बर्थडे झाला.
कोण लावलं त्या तोंडात?
Happy birthday.
नाही अरे धरा ना.
लागता.
आहे जाय ना.
खरं.
मला लागतं.
ए बालमा, तो खाल्ला का केक?
बघायचं का?
त्या बाबाच्या टकोऱ्याला लागलं बाबा.
धरतो ना जरा.
ते लहान लेकरू तर वळवळ करणार इतकं तर 15 जागेवर बसता तुम्ही.
अरे मी लहानपणी वळवळ केलं तर नाही म्हणून आता मोठ्यापणी वळवळ करायलोय.
तुम्हाला काय माहिती लहानपणी वळवळ केलं नाही म्हणून?
हा.
माझ्या जीवनात येऊन लय वळवळ सोडली तुम्ही.
मायनं ठोका मारला होता, मी गारच पडलो होतो माहिती
मारू का मी बी एक?
चल ये.
तसं तुला एक ठोका मारायला.
इकडे बघायला.
तिकडे कुठे बघतोय का?
कुठं बघू?
इकडे
माझ्याकडे बघ. ए, तू काढ.
कोपीच्या वरी बघ ना तिथून.
कुठं बघायलीस तू?
मी इडे चालू आहे. बरोबर, थांब थांब थांब.
आयफोन मध्ये बघायचं.
बरं, मी काढतो, चला.
अरे त्याचा फोटो टाक रे. त्याचा फोटो काढ रे.
वंदा याड मोर हा.
केक संपला त्यांचा बर्थडे होत.
कोणाचा?
माया काढा.
बघ.
अरे केक पार केला की सगळे फोटो काढूस तर.
अजून एक काढायचं.
केक खाऊस तर तर खालास.
ए, बघ हे.
आधी तिला हसली गड्या आज.
केकच संपला जरा.
नीट चारही मुंडकं दाबचिन तिचं.
अरे चिकट चिकट कसं आहे?
तसं बसलं तर.
ए, धुतलास का?
अरे याच्यामध्ये हो.
धुवू नको, पुस कपड्याला.
अरे काय?
निघतच नाही ते.
कसं काय?
ते अंड्याचं काहीतरी असतं.
झोपायचे 10 वाजले.
हा, बघा.
अंड्याचं.
म्हणजे
राईट आहे का?
अंड्याचं आहे म्हणलं होतं, मग तर खायसारखं नाही.
अजून
ए, बघा ना.
अंड्याचं आहे म्हणून केक.
काय होतं?
असं आहे, काढ.
इकडे बघा, आईच्या मोबाईलमध्ये आहे.
तुला जाऊ काय काढतो का?
तुला आलं का जाऊ का म्हणलेलं ते नाही त्याच्यामध्ये तुझ्या
मला नाही फोटो काढायचा आता.
बरं राहू दे.
खाऊन घे ते, खाऊन घे.
बरं नाही बाबा, उलू उगा.
बाबू.
खाऊन घे.
कपड्याला.
कपड्याला हात पुसला नाही बाई, उगा उगा म्हणलं की तुला.
लय भारी वाघ आहे.
इकडे बघ की वाघ आहे.
आम्हाला असं काढायचं आहे,
आई मला काय नाही ग.
फोटो काढ म्हणतोय वागण.
केक लावलाय बरं का मला.
हा.
पुसते मी.
मामी.
इकडे बघ रे, सांगितलं मी फोटो काढणार.
आपण दोघं इकडे.
माझ्या कन्याने बागर आता पोळ गज भरलं गेलं.
इकडे बघ तू, ए, ते इकडे बघताय, तू तिकडे बघते.
बघ. काय कुठं आहे अजून ते? तिकडं गोपी.
तिनं तिच्या मालका सगळं हिस्सा खाल्ला बघ म्हणे.
हा.
खाऊ दे की मग.
हा.
खाऊ द्या, खाऊ द्या.
हे बल मला खायला द्या.
माझ्या अंगाला पुसावलेत बरं का, मी सांगतो आधी एकदा हिशोब.
बल खाय.
बलमा खाय.
आय गप्र तू.
आपला बर्थडे नुसता केक खायचं काम.
अरे पॅन्ट मळली होती तुझी पुसल्या.
संगीतच्या बर्थडेला पुरला होता का?
आहा.
आईचे.
नाही तरी चांगला पुरला होता.
लय म्हणते
मला तर संगीतच्या बड्याचा कुठं केकच आला नाही उलसक पण.
अरे केक येऊ दे नाही येऊ दे, पण गलीतले माणसं बघ धर.
केक हो ए धर.
गलीतले माणसं
हे एवढं मामी.
उलसक काही दिसत
कुठं बघ काय आलाय.
ना प्रिया.
नाही.
त्याचा फोटो काढला
त्यांना म्हणतो इकडे नीट बघा, नीट बघा.
बघितलंच नाही.
तेव सोड म्हणजे, तेव सोड, तेव सोड.
काय नाही, काय नाही, कॅरेडिटी झाली भारी.
बघ दे.
अरे ते हे हाडाने बरं दिसत असेल.
बघ दे इकडं ते.
बाय.
जाऊ दे, ह्याच्यात काढलेलं सोडा.
फिरत्याच्या महिना कसं कोंबलं येणार आहे तिकडं तिकडं काय.
हे तरी काय सोडू का?
दाखवा मला. दाखवा.
बाबा चावलं म्हणून जिभेला.
बघायचं का तुम्हाला?
टाळ्या वाजल्या मग आज ते वाटलं.
बघू दे इकडे.
इकडं का दामा. हे बघा.
हॅपी बर्थडे
त्या दिवशी बी तेच झालं बाई मामी.
फुटत आहे, फुटत आहे, डायरेक्ट फुटत आहे.
इकडं.
म्हणजे आपल्याला पाणी घे मग भरून ते.
नकोय, आपलं खात नसते. वाव, पाडा पाडा, हॅपी बर्थडे.
हे बघा, बस झाला काय?
हा?
बस झाला का?
बघा, हे बघा इकडे इकडे बघा.
दे.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आता फोटो काढा, आता काढणार मी.
फुलं आणलं फुल.
माझ्यासोबत काढा ना.
अरे खूप नका हाय का, धिंगाणा करू नका रे.
किती छान फुलं आणले तर काय मा इतक्या ऑर्डर झटून एक फुल सुद्धा हातात आलं नाही.
फोटो काढा, फोटो काढा.
फोटो काढा मामा.
तिने सगळे इथे ढोपरा मागे तिथे जुळे बघा.
बस तो हमको हमने कुछ नहीं लिया.
वहिनी.
अय मामी, मामी फुलं.
अय, मग ना वहिनी तुम्हाला दिसतं फुल तेव्हा.
नेवाड झालं झटले.
धरा हे.
गदारी केली बरं का मामीने माझ्या संग.
ए, इकडे हा. हा
हम्म,
मग तू जिंकला असा मला एक
असं, ऐ.
हम्म.
ये धर.
आम्ही आयफोन मध्ये काढतो.
तसलं ना करी हे असलं.
अरे फुल माहिती की
सगळे
सगळे लावा ना कानाला.
माग.
आम्हाला नाही करायचं, घ्या तुम्ही सगळं म्हणा.
लय महाग आहे ते.
हम्म.
ए पोरा, ए पोरा, माझा फोटो काढ.
मला उद्या त्याला पाहिजे नाही फुल, कसलं भारी आहे.
लावायचं मामी कपाळाला.
सांगितलं नाही
ते लयच फुल भारी दिसायला लागले वहिनीपासलं.
खरं यार पाण्याचं दिसायला ना, थांब.
मला द्या ना ताई, मला द्या मला.
ए काढ फोटो एक.
ए, थांब होते तिकडं नको देऊ.
मला सांगितलं मी पाणी.
बरं थांबा एक मिनिट, डबल दे.
ए फोटो काढ.
वहिनी कळतच नाही ना.
लाल करायला काय नेलंच नाही इमानदारी.
फुलं घ्यायला होते सगळ्यांना वस्तीतले.
बर, फोटो काढला कोण घेणार होतो फुलं? कोण घेणार होतो? बाहेर नेणार होतं का कोण?
तिला कमी बोलायला, मला बोल.
पण मी घेतलाच नाही ना, त्यांना घेतलाय.
बरं जाऊ द्या तिकडे.
आता कोणी घातलेत मला? मी बनवतो का इथं?
माझ्याकडे लक्ष द्यायचं,
काय लक्ष द्यायचंय तुया का?
जाऊ दे, पी पाणी.
तिला बोलायचं नाही.
ए, अरे ते त्याचं सगळं असं काढून टाक ना.
कोण नेणार होतं मला सांग फुलं?
त्या दिवशी
आम्हीच घेणार
वाळूनच जाणार आहे ते.
त्या ह्यांनी बी
होतात,
हो, वालून जाणार आहे
आणला होता मला
आम्ही घेणार होतात, पण
तर पुन्हा कोण घेणार होतं?
जाऊ.
तुम्हाला काढू द्यायचा नव्हता फोटो.
पी पी.
आमच्या मगच प्लॅन झालता.
गिळ. अरे घोट ना.
फोटो काढ
तू माझ्यात का म्हणून बोल बसारे गोबर सरक बाजला.
बाबा मस्त उजेड पडतोय की हो.
कुठं उजेड पडतोय?
दीदी, फोटो काढ घेते. त्याचं पाणी गिळायचं आहे आणि पाटलाची हे करायचं त्याला. तू नसतीस भांडत येतं म्हणून. ते तू हे बघ ना तू.
काय बघू? अरे ते भांडण नाही तर काय खेळतात?
त्या बापाला सांगितलं ना नीट, म्हातारे झाले तरी बी त्यांना कळत नाही कसं वागत.
सरकार कशाला करतात? भांडत जातात की.
भांडण खेळू खेळू मला ताण लागली, पाणी प्यायला.
बघ.
चलो चलो भांडण.
अरे जीप चावली रे, जीप चावली बघा पप्पा रे, त्यामुळं उतरे येईल थोडं.
भांडण खेळू खेळू.
अहो ते फुल द्या ना असं हातात मामाच्या.
सगळं फुलाचं वाटोळ केलं.
आपण दोघं भांडणच करत नाही राहत.
तसलं वाई वाणी केलं काय आपल्याला जमत नाही.
आपण दोघं भांडणच करायचे नाही, पण फुलाला हात लावायचा नाही मग सांगितलं नाही म्हणतात.
नुसतं नुसतं बडबड बडबड करायची. ओ
दर दे व्हिडिओ.
डबल धरू.
हो.
स्टार्ट.
मालक, तुम्हाला एक वापर आली या, घ्यायची का? आपण दोघांनी कधीच भांडणं खेळायचे नाहीत आणि फुलाला हात लावायचा नाही, सांगितलं ना म्हणतात.
लयच ऑफर मोठी ती, म्हणजे काय ताणच नाही.
धरा ना आता, भांडणं खेळायचं नाही, फुलाला हात लावायचा नाही, सांगितलं नाही म्हणतात.
हात लावायचा नाही.
पायाने पायाने.
तुम्हाला फुल कोणी घ्यायचं सांगितलं? गुलाबाचं फुल आहे माहिती लगेच घ्यायला.
<laughs>
हे बघ, आता मी फेकतोय बघ.
मला माहिती आहे ना, त्याच्यामुळेच म्हणालीस घेऊ नका म्हणून, आहे का नाही?
बरं जाऊ दे, मी कशी दिसायली सांगा.
काय झालंय तुला?
गुलाबाचं फुल लावलंय मी.
काय झालंय तुला?
कशी
काय झालं?
रोज जशी दिसती
दिसायली सांगा.
मस्त मस्त,
तशी दिसायली.
मस्त कशी, छान कशी?
छान. आता छान म्हणले, अजून कसं दिसायचं छान म्हणले?
चांगलं सांगा ना, चांगलं असं मला कळन असं छान मस्त काय तसलं.
सुंदर.
हा तसं जरा मी म्हणते तर तुम्ही.
आता छान आणि सुंदर मध्ये काय अवघडच आहे. होय.
हे बघ आतू आतू. हा.
कशी पदरात पडली काय माहिती.
I photo काढू आपण हा.
काढ बाई, चल.
होय, छान आणि सुंदर कळत नाही तुला?
इकडं ना इकडे गुलाबी एक फोटो काढू आणि हे किती आहे?
तिथं येऊ.
छान आणि सुंदर.
हा सुंदर.
होय,
इकडं.
अरे अरे थांबा.
चला मग.
मी काय चप संपले राहतो.
ओय, तिथं काय लागलं का? टिंगुळ आले ना झाले तुम्हाला?
हो टेंगुळ.
तिला एक बुका घातला होता.
यांनी मला बुका घातला होता, टिंगुळ आलं या.
हा,
या का नाही येतं टिंगुळ आलं.
टेंगुळ आता सुजलंय पण.
लग्न झालं तेव्हा.
सुजले आता, लग्न झाले झाले ह्यांना त्यांनी दगड.
दगड.
हिला दोन्ही कोण दोन टेंगळ आहेत की लहानपणी लागली सांगायला.
दोन्ही दोन टिंगुळ आहेत.
पोज बदलीत राहा ना. एका पोजवर कवर काढा.
कंगवा फिरू फिरू सगळे टेंगळ आले दोन्ही कोण.
होय.
हे असं नाही.
नाही भारी नाही, नाही वाटणार भारी गालाला लावून.
लागली माया नाव घालायला.
अरे
अरे
त्या हातातला असं धर ना, असं असं पुढे हे.
ते फुलं.
थांबा.
अरे तुला अंदाज धरलंय सगळं तिनं.
इकडे बघ. तुला आणतो कुणी काढायला सांगितलं?
अरे बघते गुलाब दिसतंय ना.
हा मी कुठे दिसते?
Sorry sorry, double double sorry.
गुलाबाच्या कलर ना अंदर झाली ती.
गुलाबाच्या कलर झाले.
जरा साईडला धर की, तोंडावर लागले असेल जरा इकडे धर तसं.
थोडासा खाली घे दादा. हा
आता त्याला जवळ घेऊन त्याचा वाज
जरा असं इकडे इकडे दिदे खरंच गं वाचत आता.
वासाचा बरोबर. अरे बांध मग पोच द्यायला तुला थांब.
नाही.
कवर घेती वास त्याचा.
इकडे इकडे उजेडा उजेडा
निघलं का पण
अरे बॅटरी काऊन लागत नाही रे दादा?
नाही लागत.
हे तसंच होतं एखाद्या वेळेस. बरं हां उरका पडू द्या.
बाईचं हेच असतं बरं का, नटणार इतकं.
तू बयाच आहेस की
हे जर हे हात.
बाय मी नटतच नाही काय.
नटत नाही सण.
बघा हे मामी, बघा बघा काय करायचं. हे बघा, हे बघा,
असं काढ एक फोटो, चल
हा चल पुढं बघ फोटो आला.
बघा, हे बघा, हे बघा.
इकडे बघ, असं काढ.
बरं
शिलुलुलू.
फुलू नाही मग दिसत.
इकडे थोडा आलो हा.
हा आपण साध्या ह्याच्यातून हा.
हात काढा.
अरे
काय केलं तरी बघ दे,
वाजतंय.
डोळ्यापाशी आलं पाहिजे फुल दिदी असं. बघ दे बघ दे बघ दे.
तसंच अर्धा तास तरी तशी थांब, असं करू थांब. नाही चांगलं नाही तसं थांबा, मी जवळ म्हणत नाही तवर. 1 2 3. हा आलं.
अरे
कानाला बेन काय म्हणते नाही, काय करायला या नेमकं
आणि साडी बी आहे नुसत्या गुलाबाच्या फुलाचीच आज अंगावर.
पोज नको दे व्हिडिओ त्याला.
माया.
बाई नटती हित कशी, फोटो हितके मोठे.
तू नाव ठेवलीस का कौतुक करायला लागलीस?
कौतुक
अयो बाहीत कशी नटते काय
तुला विचार
मग.
अरे बापरे.
बाबू?
बाबू अरे आई की कशी नटली पण साडी आहे काय, दोन गुलाब आहेत हातात. साडी बी गुलाबाची नाही सिजरलं पण त्यामुळेच म्हणाले ना हित खुशी, नाही तर बाय असला म्हणा मेकअप थापतात.
गुलाबाचा त्याच्यामध्ये काय संबंध आला? मी डोकं विचार का बघ की. मी नाही थापलीत कधी. तो बघितलं का कधी मेकअप थापल्याला एवढ्याची एवढी झालीस?
नाही नाही नाही, तुझी सवय लागली बघ मला.
बरं जाऊ दे, दोन्ही कोण दोन बॅटरी लावते.
<laughs> मग फड म्हणजे फडामध्ये तोडतानी
अरे हॅपी बी आता तरी म्हण मेकअप फिकअप आणलंस, नटलीस कटली म्हणून कशी आहे दिसायले मी?
कशी दिसायले मी.
काढ एक फोटो, काढ एक फोटो.
अरे, इकडं तरी बघ. तवा.
ए, नाही म्हणा फोटो काढायचा तुझ्या ह्याच्यात. माझी ना फोटो काढला.
तुम्हाला पाहिजे ना सगळे?
बस रे बघा, चल.
ते खुल.